यानंतर बघूयात वेगवान घडामोडी. इस्रो चांद्रयान दोन मोहिमेच्या प्रक्षेपणाची तयारी पूर्ण झाली आहे. या मोहिमेच्या काउंटडाऊनलाही कालपासून सुरुवात झाली आहे. हेलियमच्या टाकीतील दाब कमी झाल्यानं गेल्या पंधरा जुलै रोजी उड्डाणाच्या छप्पन्न मिनिटं आधी रद्द करण्यात आलं होतं. दरम्यान त्यानंतर आता चांद्रयान दोनचं उड्डाण आज सोमवारी दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे. या उड्डाणाची उलटगणती रविवारी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू करण्यात आली आहे. युतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण याबाबत काल देवेंद्र फडणवीसांनी सिक्सरच मारलाय. मी परत येणार आहे हे मी आधीच बोललोय, कारण मी फक्त भाजपचाच मुख्यमंत्री नाहीये, मी शिवसेनेचा आणि आरपीआयचाही मुख्यमंत्री आहे असं फडणवीस म्हणाले. यावेळेला त्यांनी शिवसेनेतील वाचाळवीरांनाही सणसणीत टोला लगावलाय. मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांनाही कानपेचक्या दिल्या. तिकीट मागण्यासाठी मुंबईला येऊ नका, आलात तर एक मार्क तिथेच कट होईल असं फडणवीसांनी ठणकावलंय. आदित्य ठाकरे यांनी जनआशीर्वाद यात्रेच्या दरम्यान काल शिर्डीमध्ये शेतात पेरणी केली. येवल्याहून नगरकडे जात असताना संगमनेर तालुक्यातल्या घारगाव इथं शेतामध्ये जाऊन आदित्य यांनी बैलांची औत धरून ज्वारीची पेरणी केली आहे. आदित्य ठाकरे म्हणजे प्रशांत किशोर कन्सल्टन्सीचं प्रोडक्ट असून शिवसेनेवर कन्सल्टन्सीचा सल्ला देऊन राजकारण करण्याची वेळ आली असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी शिवसेनेला लगावलाय. ते काल पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. पीक विम्यामध्ये कृषी मंत्र्यांना किती पैसे मिळाले, बाजूच्या अधिकाऱ्यांना किती मिळाले हे तपासायला पाहिजे असं आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय. शिवसेनेनं मोर्चा काढला हे हरकत नाही, मात्र कॅबिनेटमध्ये शिवसेनेचे मंत्री झोपा काढतात का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर आदित्य ठाकरेंनी सुरू केलेल्या जनआशीर्वाद यात्रेवरही त्यांनी भाष्य केलं. पुण्यामध्ये किरकोळ वादातून परदेशी नागरिकांना मारहाण करण्यात आली आहे. सिंहगड रोड जवळील माणिक बागेतला हा सगळा प्रकार आहे. मारहाणीच्या वेळेला गाडीच्या काचाही फोडण्यात आल्या. वाहतूक पोलिसांच्या मध्यस्थीनं ही मारहाण थांबवण्यात आली. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या पत्नी आणि वनस्थळीच्या संस्थापक निर्मला पुरंदरे यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. त्यांचं सांत्वन करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे तातडीने पुण्याला गेले. त्यांनी पुरंदरे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केले. पुरंदरे कुटुंबियांचे आणि राज यांचे घरगुती संबंध आहेत. मान्सून राज्यभर सक्रिय झाला असून मध्य महाराष्ट्रातही गेल्या चोवीस तासात पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. विशेषतः गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यात ठिकठिकाणी पावसाच्या नोंदी होत आहेत. दरम्यान पंचवीस जुलैपर्यंत ही स्थिती कायम राहील. महत्त्वाचं म्हणजे हा पुढील आठवडा राज्यात मान्सून सक्रिय राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये पावसानं दोन दिवसात पुन्हा हजेरी लावली आहे. बेळगाव, चंदगड भागामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. पन्हाळा, शाहूवाडी भागातही पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. या पावसामुळे बळीराजा सुखावलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये या पावसामुळे पुन्हा वाढ झाली आहे.
नाशिकच्या दाभाडी, नांदगाव, चांदवड भागामध्ये पावसाचं दमदार पुनरागमन झालंय. दोन दिवसांपासून या भागात दमदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे सर्वत्रच पाणीच पाणी पाहायला मिळतंय. अनेक शेतातील पिकं वाहून गेले तर नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. मालेगाव शहर परिसरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे, तर दाभाडीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. हा पाऊस पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकणारा नसला तरी पिकांना जीवदान देणारा ठरला आहे. धुळे शहरासह तालुक्याच्या अनेक भागांमध्ये चार तासांपेक्षा अधिक वेळ पावसानं हजेरी लावत बळीराजाला दिलासा दिला. मुक्ताईनगर तालुक्यातल्या कुऱ्हा काकोडा परिसरामध्ये पंधरा दिवसांपासून पावसानं दांडी मारली होती आणि त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं होतं. कुऱ्हा परिसरातल्या शेतकऱ्यांची पिकं हातातून जाण्याची वेळ आली होती. अशात पाण्याअभावी शेतीच्या चिंतेत असलेल्या शेतकऱ्याला काल दिलासा मिळाला आहे. मागील अनेक वर्षांपासून कृष्णा नदीच्या पाण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सांगली जिल्ह्यातल्या खानापूर घाटमाथ्यावर अखेर टेंभू योजनेच्या माध्यमातून कृष्णा नदीचं पाणी दाखल झालंय. मोठ्या प्रतीक्षेनंतर कृष्णा नदीचं पाणी आपल्या भागात आल्यानं नागरिकांनी पाण्याचं पूजन केलंय. नागरिकांनी फटाके फोडत आनंद साजरा केला. उस्मानाबादमध्ये हरणाची शिकार करताना पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. भूम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. भूम तालुक्याच्या आंबी शिवारामध्ये ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये सुदैवानं हरणाचा जीव वाचलाय. बीडच्या माजलगावात विजेच्या खांबाचा धक्का लागल्यानं आत्या आणि भाच्याचा जागीच मृत्यू झालाय. घरासमोरील विद्युत तारेवर ओल्या बांबूने आकडा टाकत असतानाच बांबूमध्ये करंट उतरला आणि सुदैवाने यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. माजलगाव तालुक्यातील ताडोबा तांड्यावर सायंकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. अहमदनगरच्या शेवगाव तालुक्यातल्या खामगावात एका युवतीवर वीज पडल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. ती नववीत शिकत होती. शेतात खुरपण्याच्या कामाला गेली असता तिच्या अंगावर वीज पडली आणि यामध्ये तिचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेमुळे तिच्या कुटुंबियांवर आणि गावात हळहळ व्यक्त केली जाते. स्थूल असल्यानं लहान आणि मोठा भाऊ दोघेही टिंगलटवाळी करतात म्हणून एका एकोणीस वर्षीय युवक रेल्वे रुळावर आत्महत्या करण्यासाठी पोहोचला होता. मात्र काही नागरिकांनी देवदूताच्या रूपात येऊन रेल्वे येण्या अगोदर त्याला वाचवलं. त्यानंतर त्याची समजूत घालून आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं. ही घटना औरंगाबादच्या संग्रामनगर उड्डाण पुलाखाली घडली आहे. यवतमाळमध्ये एका शेतकऱ्यानं दुचाकीला डवरा बांधून आपल्या शेतातील पिकात डवरणी केली आणि त्यामुळे कमी वेळ आणि कमी खर्चामध्ये जास्त काम झाल्याचं समोर आलंय. दरम्यान या शेतकऱ्यांच्या मजुरीचा खर्चही आता निम्म्यावर आला. या शेतकऱ्याकडे बैलजोडी नसल्यानं ते भाड्यानं बैलजोडी घेऊन शेती करत होते. मात्र आता त्यांनी मोटरसायकलच्या माध्यमातून शेतीच्या कामाला सुरुवात केली आहे. वंचित बहुजन आघाडी कुणाचीही आघाडी करणार नाही, कारण आघाडी होऊ नये अशा विचारांचे लोक त्यांच्या मागे उभे आहेत. आमदार येवो अथवा न येवो, स्वतंत्र लढण्यास त्यांना दुसरा फायदा आहेच, अशी टीका केली आहे समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी. ते वर्ध्यामध्ये बोलत होते.
वर्धा जिल्ह्यातल्या पुलगावात दोन दुकानांचं शटर तोडून चोरट्यांनी चक्क दोन लाखांची रोख रक्कम लंपास केली आहे. शनिवारी मध्यरात्री ही घटना घडवली आहे. दरम्यान या ठिकाणाहून पोलीस स्टेशन काही अंतरावरच आहे. नंतर या घटनेची तक्रार पुलगाव पोलिसात करण्यात आली आहे. व्यापाऱ्याचा रस्त्यावर उभा असलेला ट्रक काढण्यावरून अमडापूर पोलिसांनी उंदरी इथले व्यापारी जगदीश राठी यांना लोखंडी रॉडसह लाथाबुक्क्यांनी रस्त्यावर जबर मारहाण केली. यावेळी जखमी झालेल्या राठी यांना त्यांचा मुलगा सोडवण्यासाठी आला असता त्यालाही पोलिसांनी मारहाण केली. तर घटनेनंतर जखमी अवस्थेमध्ये व्यापारी राठी यांना गाडीत टाकून पोलीस स्टेशनला आणल्या गेलं आणि व्यापारी राठी यांच्यासह त्यांचा मुलगा, ट्रक चालक यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. चंद्रपूरच्या बल्लारपूर पोलिसांनी चक्क एक कोटी रुपयांची दारू जप्त केली. एवढंच नाही तर दारू जप्तीनंतर पोलिसांनी दारूवर रोड रोलर चालवून दारू नष्ट केली आहे. चंद्रपूरच्या बल्लारपूर पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केली. दरम्यान एकशे एकोणनव्वद गुन्ह्यांमध्ये ही दारू जप्त करण्यात आली आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे ते बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी बोलताना त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला तर उपस्थित युवकांचीही फिरकी घेतली. चंद्रपूर बल्लारपूर तालुक्यातील इटोली गावातील घरामध्ये बिबट्या शिरला होता. पाळीव कुत्र्याचा पाठलाग करताना हा बिबट्या घरात शिरला. घरमालक असलेल्या लता देवतळे या महिलेनं घराचं दार बाहेरून लावून समय सूचकतेनं बिबट्याला कोंडलं. वन विभागानं पहाटेपर्यंत अभियान राबवून बिबट्याला पकडलं. त्यानंतर त्याची रवानगी जंगलामध्ये करण्यात आली. आषाढी वारीच्या काळामध्ये भाविकांना अखंड दर्शन देऊन थकलेल्या विठुरायाची काल प्राक्षळ पूजा करण्यात आली. या पूजेनंतर विठुरायाच्या राजोपचाराला सुरुवात करण्यात आली आहे. प्रक्षाळ पूजेनंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये नित्योपचार नेहमीप्रमाणे सुरू आहे. सांगलीच्या कडेगावातील सोनसळ हे सध्या या परिसराचं खास आकर्षण ठरतं. इथं असलेले रंगीबेरंगी मनमोहक फुलपाखरं आणि फुलपाखरांमध्ये जणू पाठशिवणीचा खेळ सुरू आहे. अशा प्रकारे फुलपाखरांचा व्हॅलेंटाईन चौरंगीनाथावर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अकोल्यातल्या गीतानगर भागाच्या आशीर्वाद अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाच्या घरी चोरट्यांनी हात साफ केलाय. चोरट्यांनी एक पिस्तूल आणि दहा काडतूस यासह साठ हजार रुपयाचे दागिने लंपास केले. ही घटना सकाळी साडे अकरा वाजता उघडकीला आली. या घटनेमुळे चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिलंय. गेल्या पंधरा दिवसांपासून भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांची स्थिती बिकट बनली आहे. धानाचं कोठार म्हणून संबोधण्यात येणाऱ्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये पाण्याअभावी धानाचं पीक करपायला लागलं आणि त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पाऊस बरसला नाही तर या ठिकाणी स्थिती अजूनही बिकट होणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्षकांच्या कामाचा सन्मान करण्यासाठी आणि विरंगुळ्याचं क्षण देण्यासाठी जिंतूर सेलू इथल्या दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीनं आनंद कुमार यांच्या जीवनावर आधारित सुपर थर्टी या सिनेमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रयोगाला शिक्षकांनी आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
मागील वर्षीप्रमाणे यंदाही पावसानं पाठ फिरवल्यानं जळगाव जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट कायम आहे. दुष्काळजन्य परिस्थिती असल्यानं ग्रामीण भागामध्ये रोजगाराचा प्रश्न मोठा गंभीर बनला आहे. ग्रामीण भागातील या परिस्थितीचा विचार करता बँक ऑफ बडोद्याच्या वतीनं चाळीसगाव तालुक्यातल्या एकशे ब्याऐंशी बचत गटांना एकाच दिवशी तीन कोटी रुपयांचा कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यात आलंय. शालेय विद्यार्थ्यांना पर्यावरण रक्षणाचे केवळ धडे न देता ते प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. ओंकार बहुउद्देशीय संस्थेतर्फे सिद्धेश्वर प्राथमिक शाळेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आलाय. वाशिमच्या श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक आणि बालसंस्कार केंद्राच्या वतीनं शिवशक्ती मंदिर काटा इथं विश्वविक्रमी सामूहिक स्तोत्र मंत्र पठणाचं वृक्षारोपण करण्यात आलं. यामुळे मध्ये शेकडो बालकांनी सहभाग घेतला होता. सकाळी योगा, स्तोत्रमंत्र पठण, वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धेसह विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम घेण्यात आले. नरेगाच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्मशानभूमीच्या चार एकरच्या परिसरामध्ये बाराशे वृक्षांची लागवड करण्यात आली आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं याच स्मशानभूमीचं नंदनवन झालंय. एकीकडे राज्यामध्ये गुटखाबंदी असताना सोलापूर शहरामध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री सुरू आहे. ही बाब लक्षात येऊन शहरामध्ये येणारा तब्बल चाळीस लाखांचा गुटखा सदर बाजार पोलिसांनी सापळा रचून पकडलाय. शहरातील नाकाबंदी दरम्यान संशयास्पद हालचाल लक्षात आल्यानंतर पोलिसांनी आयशर टेम्पो वाहनाची तपासणी केली असता त्यात लाखो रुपयांचा गुटखा आढळून आलाय. रायगड जिल्ह्यातील खोपोलीजवळ आडोशीतील एकाच कुटुंबातील पाच जणांना रानभाजी खाऊन विषबाधा झाली आहे. पावसाळ्यामध्ये जंगल परिसरामध्ये आणि मैदानावर उगवलेली अळंबी घरात बनवून खाल्ल्यानं रात्री त्रास झाला आणि त्यामुळे वाघमारे आदिवासी कुटुंबातील पाच व्यक्तींना विषबाधा झाल्यानं तत्काळ खोपोली रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. नापिकी आणि कर्जाला कंटाळून अकोल्यातल्या निपाणा इथल्या तरुण शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतातील विहिरीमध्ये असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. काल सकाळी ही घटना उघडकीला आली आहे. गजानन महादेव राऊत असं या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर इथं ट्रॅव्हल खाली येऊन पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बदनापूर इथल्या कृषी संशोधन केंद्रासमोर अंबडकडे जाणाऱ्या दुचाकीला मागून येणाऱ्या ट्रॅव्हलची धडक बसली. या धडकेमध्ये मोटरसायकलवरील पती पत्नीचा जागेवरच मृत्यू झालाय. हमीद पठाण आणि ताहेर अबी अशी या दोघांची नावं आहेत. वाशिम शहरातील प्रमुख रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून रस्त्याची चाळण झालेली आहे. प्रशासनानं खड्डे बुजवण्यासाठी कोणतंही पाऊल न उचलल्यानं अखेर जिल्हाध्यक्ष गणेश आढाव यांच्या शेतकरी संघर्ष संघटनेनं अकोला नाका ते पाटणी चौकापर्यंत डफ वाजवत रस्त्यावरच्या खड्ड्यामध्ये झाडं लावून प्रशासनाचा निषेध केला. मंत्रा या marathi चित्रपटासह इतर अन्य marathi चित्रपटांसाठी सहाय्यक दिग्दर्शन केलेल्या आणि नाट्यक्षेत्रामध्ये सक्रिय असणाऱ्या युवकानं चक्क गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार काल उघडकीला आलाय. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये अपघाती मृत्यूची तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या वरुड मोर्शी हा भाग संत्र्यांसाठी कॅलिफोर्निया समजला जातो. मात्र गेल्या दोन वर्षांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये पावसानं दांडी मारली आहे. यावर्षी देखील अजूनपर्यंत जिल्ह्यामध्ये पाऊस नाही आहे. शेतकऱ्यांनी शेतामध्ये एक हजार ते बाराशे फूटपर्यंत बोरवेल मारलेले आहे, तरीही पाणी नाही आहे आणि त्यामुळे संत्रा बागा सुकून गेल्या. तर शेतकऱ्यांना लाखोंचा खर्च वाया जातोय. मराठा सेवा संघ आणि बत्तीस कक्षांच्या वतीनं बीड शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या रोपटं आणि पुस्तकं भेट देऊन सत्कार करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी इथं काँग्रेसच्या वतीनं निदर्शनं आणि रास्ता रोको करण्यात आला. उत्तर प्रदेशातील सोनभद्र इथल्या हत्याकांडातील पीडितांच्या भेटीसाठी जात असताना काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांना मिर्झापूर इथं अटक करण्यात आली होती. उत्तर प्रदेश पोलिसांच्या कारवाईच्या विरोधात काँग्रेसनं निदर्शनं आणि रास्ता रोको केला.